नमस्कार मंडळी, आज आपण करतोय बारीक मेथीची भाजी. हिला बारीक मेथी म्हणतात, छोटी मेथी म्हणतात, तसेच समुद्र मेथीसुद्धा म्हणतात. ही भाजी अतिशय चविष्ट लागते, खूप हेल्दी आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये कुठल्याही मसाल्यांचा आपण वापर करणार नाही तरीसुद्धा भाजीची चव अप्रतिम येते. तर यासाठी बारीक मेथी आणल्यावर तिचं फक्त खालची जी मुळं असतात ना तेवढी काढून टाकायची. त्यानंतर भाजीचे असे तीन ते चार भाग करायचे आहे आणि अशा तऱ्हेने सगळ्या जुड्या आपण चिरून घ्यायच्या आहे. मी वीस जुड्या घेतल्या होत्या यामध्ये. आणि त्यानंतर काय करायचं आहे, भरपूर पाण्यामध्ये आपण ही भाजी धुवून घ्यायची. आता भरपूर पाण्यामध्ये का धुवायची आहे, कारण या भाजीला काय असते, खाली खूप माती लागलेली असते, जमिनीलगत येते, त्यामुळे माती खूप असते, त्यामुळे टोपात पाणी घेऊन व्यवस्थित धुवून टाकायची. बघा एवढी माती निघाली. असे तीन चार वेळेस धुवायची. त्यानंतर ती भाजी निथळत ठेवायची आहे, म्हणजे एक्स्ट्रा पाणी जे असेल ते निघून जाईल. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले आहे, तेलामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत मी, फार बारीक चिरले नाही, मध्यमच चिरलेले. कांदे छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदे चिरत असेपर्यंतच मी पाच सहा लसूण पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या आणि जिरं आपण खलबत्त्यात कुटून घेतले. मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल पाणी न टाकता, किंवा अगदी बारीक चिरून आवडत असेल तसंही घातलं तरी चालेल, ते सुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. हे छान परतायचं आहे जोपर्यंत आपला कांदा मस्त थोडासा रंग बदलत नाही ना तोपर्यंत आपण छानपैकी परतून घ्यायचं आहे. हे परतले परतून घेऊया. तोपर्यंत आपण बटाटे, कच्चे बटाटे सोलून घ्यायचे आणि पातळ चिरून घ्यायचे आहे. जसे आपण काचऱ्या करतो ना तशा तऱ्हेने चिरून घ्यायचे आहे, ते यामध्ये घालायचे. आता आपल्याला यावर थोडीशी हळद पावडर घालायची. तुम्हाला हवं असल्यास धना धना पावडरसुद्धा घालू शकतात. मी धना पावडर किंवा लाल तिखट घातलं नाही, तुम्हाला हवं असल्यास घालू शकतात. त्यानंतर बटाटे छान यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे. त्यामुळे आपण काय करायचं आहे, बटाटे त्यावर झाकण ठेवायचं जेणेकरून आपला बटाटा शिजला जाईल. मीठ घालून घेतलं आहे. बटाटा आपला शिजला पाहिजे पण अगदी मऊ व्हायला नको, अगदी नव्वद टक्के शिजला पाहिजे, म्हणजे कच्चं बिलकुल राहायला नको, इतपत शिजवून घ्यायचा आहे तो. कारण आता यामध्ये मेथी घालणार आहे आपली, मेथी लवकर शिजते, त्यामुळे बेटा बटाट्याला उशीर लागतो, त्यामुळे बटाटे आधी शिजवून घेतले. त्यानंतर आपण चिरलेली आपली भाजी घालायची. बघा भाजी आताच किती छान दिसते. ही छान परतून घ्यायचं आहे. मीठ आपण ऑलरेडी घातलेलं आहे. गॅसची पॉवर मंद करायची आहे. आता इथे मात्र झाकण ठेवायचं नाही, झाकण न ठेवता आपण मस्त भाजी शिजू द्यायची आहे. जो बटाटा आपला नव्वद टक्के शिजला होता, दहा टक्के आपल्या या भाजीबरोबर शिजणार आहे. तर अशा तऱ्हेने आपण भाजी मस्त बारीक गॅसवर शिजून घ्यायची. भाजी शिजली का तिचा रंग बदलतो, थोडंसं तेल सोडायला जाते आणि बटाटाही आपला पूर्ण शिजतो, तोपर्यंत आपली भाजी शिजवून घ्यायची. अशी ही भाजी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.